गजर हरिनामाचा झेंडा चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला विठूचा विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. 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 या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला वाळवंटी चंद्रभागेच्या काठी मांडिला विठूचा गजर हरिनामाचा.
पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल
ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ भगवान की बजरंग बली की जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.
जय. जय.
पांडुरंग हरी वासुदेव हरी विठ्ठले रखुमाई. पांडुरंग पांडुरंग. सुखासाठी करेसे तो तळमळ, तरे पंढरेसे जाई एक वेळ. तेथे अवघाची सुखरूप होती, जन्म जन्मीचे दुःख विसरसी. पांडुरंग. प्रत्येकाच्या मनामध्ये क्षणोक्षणी वेळोवेळी आपल्याला सुख लाभला पाहिजे हा हव्यास असतो. या सुखापोटी आपण स्वतःला विसरून जातो. माऊलीनो, देव गाभाऱ्याच्या ठिकाणी जा, दोन नेत्रांना देवाला पहा, हस्त जोडा, अंतस्करणाच्या ठिकाणी असणारं साखर देवाच्या सामोरे मांडा. तुमची भक्ती जर प्रांजळ आणि सोजळ जर असेल ना, तर तुम्हावर आलेलं अरिष्ट दुरापास्त करण्यासाठी ज्या ठिकाणी देव असेल ना त्या ठिकाणाचा त्याग करून तुम्हाला त्या संकटातून मुक्त करण्यासाठी तत्पर होणार आहे. पांडुरंग. तेथे अवघाची सुखरूप होती, जन्म जन्मीचे दुःख विसरसी. पांडुरंग. अहो तेथे म्हणजे कोठे? श्री क्षेत्र पंढरपूर पांडुरंगाच्या दर्शनासाठी जा. चंद्रभागेमध्ये सचल असं स्नान करा. विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी तत्पर व्हा. स्वतःच मानीमस्तक विठुरायाच्या चरणाशी नतमस्तक करा. अंतस्करणाच्या ठिकाणी असणारं साखड देवाच्या सामोरे मांडा. आणि जेथे नाम संकीर्तनाचा स्वाद चालू असतो ना, जय जय पांडुरंग हरी वासुदेव हरी विठ्ठले रखुमाई. हा जिथे नामाचा सोडोपचार चालू असतो ना, तिथे एकदा जर का तुम्ही तल्लीन झालात, लीन झालात, तर तुमच्या अंतस्करणाच्या ठिकाणी असणारं दुःख आपोआप दुरावलं जाणार आहे. माऊलीनो, सहज चालता बोलता देवाचं नामाभिधान घ्या. परमेश्वर ठाई ठाई आहे आणि या ठाई ठाई असणाऱ्या परमेश्वराला आत्मसात जर करायचं जर असेल ना, तर निस्सीमतेने देवाचं नामस्मरण करा. नाम संकीर्तनाच्या ठिकाणी केवळ उपस्थिती दाखवून आपलं जे जे काही वक्तव्य करतात ते वक्तव्य घेण्यासाठी तत्पर. पांडुरंग करिता सेवा माय पित्याची, देव पाहतो श्रद्धा त्याची. पुंडलिकाने वीट फेकिली, उभा केला विठेवरी श्रीहरी. ज्या पुंडलिकानं आपल्या आईवडिलांची चरण सेवा केली आणि या सेवेप्रित्यर्थ केवळ श्रीहरी वैकुंठीचा त्याग करून लोहदंड तालुक्यात अर्थात पंढरपूर या क्षेत्राच्या ठिकाणी आले. पुंडलिकाने फेकलेल्या विटेवरती उभे राहिले. आज सारे वारकरी आनंदाने आषाढी, कार्तिकी, चैत्री, माघी या वाऱ्या करतात. वाऱ्यात सामील व्हा तुम्ही. परमेश्वराला आत्मसात करण्यासाठी तत्पर व्हा. एवढंच नव्हे तर माऊली, ज्या आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिला, हे विश्व दाखविण्यासाठी तत्पर झाले ना, त्या आई वडिलांची चरण सेवा करा. आज वृद्धापन काळात त्यांची जी तुम्ही चरण सेवा करणार आहात, त्यांना हवं नको ते देण्यासाठी तुम्ही तत्पर होणार आहात ना, हाच कुसवा तुमची मुलं तुमच्या समोर गाजविण्यासाठी तत्पर होणार आहे. तुमच्या वृद्धापन काळात तुम्हाला तुमची मुलं असं सहकार्य करण्यासाठी तत्पर होणार आहे. पांडुरंगरी नाम गावो, नाम घेओ, नाम विठो बासे वाहो. आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे दास त्या पंढरे रायाचे. टाळविना घेऊन हाती विठ्ठल नाम गावोचे पांडुरंग. आकल्पायुष्य व्हावे तया कुळा, माझिया सकळा हरीच्या दासा. कल्पनेची बाधा न कोणे काळी, ही सारी संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो तया राजसा, माझिया विष्णुदासा भाविकासी. नमा म्हणे तया असावे कल्याण, नामा म्हणे तया असावे कल्याण जामुखी निदान. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त पांडुरंग. माऊलीनो, परवाच्या दिनाची कार्तिकी एकादशी आणि या कार्तिकी एकादशीचा औचित्य साधून समस्त सारे वारकरी या नामदेवासहित श्री क्षेत्र पंढरपूर अव्हामी पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघालो.
हा हो.
आपल्याला दर्शन लाभणार हे परवाच्या दिनी लाभणार आहे, म्हणूनच ज्या स्थानावर आपण उभे आहोत त्या स्थानावर विठुरायाच्या चरणाशी नतमस्तक होऊया. पांडुरंग
नमस्कार करा साऱ्यांनी.
वासुदेव हरी विठ्ठले रखुमा.
नमस्कार करायला देवाला करायला हवाय. ए पिंकीचे नमस्कार कर.
प्रथमतः तुम्ही करा नमस्कार.
पहा तरी आम्हा समवेत आलेले समस्त वारकरी स्वतःच्या हातामध्ये टाळा घेतलाय, ब्रह्मवीणा कंदी धारण केलाय आणि त्या मृदुंगाचा नाद घुमू लागलाय. टाळ मृदुंगा गरजती, टाळ मृदुंगा गरजती, टाळ मृदुंगा गरजती,
वाजवायचं कुठला तरी चालेल. गरजती
टाळ मृदुंगा गरजती, माझ्या विठ्ठलाचे, माझ्या विठ्ठलाचे, माझ्या विठ्ठलाचे.
टाळ मृदुंग गरजती, टाळ मृदुंग गरजती,
गरजती,
टाळ मृदुंग गरजती,
गरजती,
टाळ मृदुंग गरजती, हो माझ्या विठ्ठलाची, हो माझ्या विठ्ठलाची, हो माझ्या विठ्ठलाची मूर्ती.
वैजयंती माळा गळा, वैजयंती माळा गळा,
वैजयंती माळा गळा, वैजयंती माळा गळा,
वैजयंती कानी कुंडले शोभती, कानी कुंडले शोभती,
कानी कुंडले शोभती, कानी कुंडले शोभती,
कानी कुंडले शोभती, माझ्या विठ्ठलाची, माझ्या विठ्ठलाची, हो माझ्या विठ्ठलाची मूर्ती.
टाळ मृदुंग गरजती, टाळ मृदुंग गरजती,
गरजती,
टाळ मृदुंग गरजती,
गरजती,
टाळ मृदुंग गरजती, हो माझ्या विठ्ठलाची, हो माझ्या विठ्ठलाची, हो माझ्या विठ्ठलाची.
येतील देवा वारकरी, येतील देवा वारकरी,
येतील देवा वारकरी, येतील देवा वारकरी,
येतील देवा वारकरी, दुमदुमते पंढरी, दुमदुमते पंढरी,
दुमदुमते पंढरी, दुमदुमते पंढरी,
दुमदुमते पंढरी, टाळ मृदुंग गरजती,
गरजती,
टाळ मृदुंग गरजती,
गरजती,
टाळ मृदुंग गरजती,
गरजती,
टाळ मृदुंग गरजती,
हो माझ्या विठ्ठलाची, हो माझ्या विठ्ठलाची, हो माझ्या विठ्ठलाची.
देहा भावाने गुणगाती, देहा भावाने गुणगाती,
देहभावाने गुणगाती, देहभावाने गुणगाती,
देहा भावाने गुणगाती, नाम करीतो आरती, नाम करीतो आरती,
नाम करीतो आरती, नाम करीतो.
आरती.
नाम करीतो आरती, टाळ मृदुंग गरजती,
गरजती
टाळ मृदुंग गरजती,
गरजती
टाळ मृदुंग गरजती,
गरजती.
टाळ मृदुंग गरजती.
हो माझ्या विठ्ठलाची, हो माझ्या विठ्ठलाची, हो माझ्या विठ्ठलाची. टाळ मृदुंग गरजती, टाळ मृदुंग गरजती, टाळ मृदुंग गरजती, टाळ मृदुंग गरजती.
गरजती गरजती गरजती.
हो माझ्या विठ्ठला, हो माझ्या विठ्ठलाची, विठ्ठलाची, विठ्ठलाची.
पांडुरंग हरी वासुदेव हरी विठ्ठले रखुमाई.
तुम्ही फक्त जेवायला बरे आहात, बाकी उपयोग काही नाही तुमचा.
पांडुरंग पांडुरंग.
नाचायला जमत नाही. महाराज, लवकरात लवकर जाऊया, चला.
बडवे ब्राह्मण हो, क्षणभर का होईना अहो देहाला विश्रांती घेता घेता या नाम्याच्या मुखातून विठुरायाचे गुणगान शब्द उद्गारले गेले.
हा हो
समस्त सारे वारकरी कसे आनंदाने हसून हसून डोलू लागले. अहो याही पेक्षा तो परमानंद कोणता आम्हाला कल्पना आहे. तुम्हाला असं लागले विठुरायाच्या दर्शनाला.
बरोबर.
चला साऱ्या आनंदाने हसत नाचत डोलत श्री क्षेत्र पंढरपूर पांडुरंगाच्या दर्शनासाठी जाऊया.
आता तरी नाचा.
हातात टाळा घ्या, खांद्यावरी.